नमस्कार सर्वांना, मी सुरेखा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर मी आले होते माझ्या माहेरी. माझं माहेर आहे कोपरगाव तालुक्यातील धामोरी येथे आणि तिथं आहे अडबंगीनाथाची तपोभूमी, गोरक्षनाथाचं मंदिर आहे इथे. तर मग आम्ही दर्शनाला आलो होतो, तर म्हटलं तुम्हाला पण इथं दर्शन होईने. तर मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आणि माझ्यासोबत तुमचं पण दर्शन होऊन जाईने. मग रुईला इथं घंटी वाजवायची होती, तर रुई घंटी वाजवतीये. रुई जीजी बाप्पा कर, तिला वर कर. इथं सगळ्यात पहिलं आहे महादेवाचं मंदिर. तर मग इथं आम्ही आधी महादेवाचं दर्शन घेतोय. इथं नंदी आणि इथं म्हटलं आधी आधी महादेवाचं दर्शन घेऊन मग पुढे जाऊया. ही आहे गोरक्ष चिंच आणि या गोरक्ष चिंचेचं एक वैशिष्ट्य म्हणजे या चिंचेला 9 फांद्या आहे. म्हणजे जसं की नवनाथ होते तसंच मग या चिंचेला 9च फांद्या आहे. हे या चिंचेचं वैशिष्ट्य आहे. आणि खोड खूप मोठं आहे या चिंचेचं, तुम्ही बघू शकता किती मोठं खोड आहे, एवढं पूर्ण मोठं खोड आहे या चिंचेला. जानेवारी महिन्यात एंडिंगला किंवा मग फेब्रुवारीमध्ये स्टार्टिंगला इथे खूप मोठा असा धर्मनाथ बीज म्हणून कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमाला म्हणजे खूप लांबून लांबून भाविक येत असतात. धर्मनाथ बीजेच्या 9 दिवस आधी इथं पारायण असतं, म्हणजे 9 दिवस इथं आधी पारायण बसत असतात या चिंचेखाली. आणि त्यानंतर मग 9व्या दिवशी धर्मनाथ बीजेचा मोठा उत्सव असतो. तर या उत्सवात म्हणजे असं घरोघरी जाऊन भिक्षा वगैरे मागून मग त्याचाच प्रसाद म्हणून जेवण दिलं जातं. आणि एक विशेष म्हणजे या चिंचेच्या झाडाला असं एक फळ येत असतं, त्या फळाचा फोटो असेल तर मी तुम्हाला इथं दाखवते. आणि त्या फळाचं धर्मनाथ बीजेच्या दिवशी वाटप केलं जातं. आता माझं दर्शन झालंय आणि आता आम्हाला घरी निघायचंय. तर तुम्हाला हा अडबंगीनाथ तपोभूमीतला व्हिडिओ कसा वाटला आणि इथलं वातावरण कसं वाटलं आणि हा चिंचेचा हा परिसर आहे हा कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.